नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आखलाय कांद्याच्या भाजीचा बेत. कांद्याची भाजी म्हणजे कांद्याची पात बरं काय, त्याची भाजी आम्ही बनवतोय. आणि ही भाजी आम्ही आता याच दिवसात खातोय, कारण आम्ही ही मार्केटमधून कधी पात आणून घरी भाजी बनवत नाही. ही आमच्या शेतात जेव्हा कांद्याची पात भाजी येईल त्याच वेळी आम्ही ती शेतातून आमच्या आणतो आणि घरी बनवतो. मग आज गेलो होतो शेतात, मग त्यावेळी आम्ही कांद्याची भाजी खुडून खुडून आणली. कांदे अजून आमचे छोटे छोटे आहेत, त्यामुळे आम्ही कांदे काही खायला घरी आणले नाहीत, त्याची पातच फक्त खुडून आणलेली आहे कट करून. आणि त्याचसोबत कोथिंबीर, मेथी असं अजून काहीतरी थोडं थोडंसं माळवा होतं, भाजीपाला होता, तो थोडा थोडा आणला. आणि आज तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी कशी करायची हे मी दाखवणार आहे. ही भाजी 2-3 प्रकारे करतात. आम्ही दोन प्रकारे करतो. यातली तुम्हाला एक प्रकारची मी भाजी कांद्याची कशी बनवतो ते दाखवतोय. हां, ही भाजी आदल्या दिवशी मी आणली होती आणि धुवून स्वच्छ सगळी धुवून व्यवस्थित झाकून त्याच्यावरती कापड टाकून ठेवली होती. आता भाजी पहा एकदम टवटवीत झालेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही भाजी बनवायला घेतलेली आहे. सुरुवातीला भाजी आपण सगळी नीट करून घेऊया, म्हणजे स्वच्छ करून घेऊया. त्याच्यात मग काही केसपट वगैरे असतात किंवा शेतातला काही कचरा म्हणा किंवा रान वगैरे गवत वगैरे काही असेल तर ते बाजूला करायचं, त्याची घाण बाजूला काढायची. आणि पात वगैरे किंवा हे छोटे छोटे जे कांदे थोडे आणलेले आहेत ते असे नीट करून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे सगळ्यात अगोदर तुमच्या सोबत आमची नोटिफिकेशन शेअर होईल. तुमच्या स्क्रीनवरती आमचा व्हिडिओ पहिल्यांदाच दिसेल. कोणाकोणाच्या शेतात कांदे लावलेले आहेत आणि कोण कोण मार्केटमधून आणून भाजी बनवते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजी सगळी आपण नीट करून स्वच्छ करून झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. ती विळीने इथे मी कट करून घेतली आहे. भाजी नीट करताना एक एक कांद्याची पात आपण अशी एकसारखी जुळवून ठेवायची, म्हणजे ते आपल्याला चिरायला सोपी जाते आणि व्यवस्थित चिरता येते. या पद्धतीने ती घ्यायची मुठीत मूठ भरून आणि अशी बारीक चिरायची. तुम्हाला कोणत्या पद्धतीने बारीक मोठी चिरायची असेल त्या पद्धतीने तुम्ही चिरू शकता. शेतातून काल मी भाजी त्यावेळेला थोडं थोडंसं संध्याकाळचं ऊन होतं, त्यामुळे भाजी जरा कोमजल्यासारखी झाली होती. पण धुवून जेव्हा ठेवली दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत धुवून झाकून ठेवल्यामुळे भाजी अगदी तरतरीत अशी टवटवीत झालेली आहे आणि मस्तपैकी चिरायला पण येत आहे. अशी चामट वगैरे झालेली नाही, त्यामुळे अशी चिरून झाली कितक्यात माझी.
भाजी चिरून झाल्यानंतर लगेचच कोथिंबीर पण मी स्वच्छ करून घेते आणि चिरून पण लागलीच घेते. आता हे सगळं स्वच्छ करून झालं आणि आता परत मी एकदा भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. काल एकदा धुतली होती, धुवून ठेवली होती पण, आणि परत मी चिरून एकदा धुवून घेते. भाजी धुतल्यानंतर एक 5 मिनटं एखाद्या चाळणीत तुम्ही ही भाजी नितळत ठेवा, कारण त्याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात साठून जातं, म्हणजे त्याच्यामध्ये शोषलं जाते. त्या पातीमध्ये, भाजीच्या पातीमध्ये काय होतं की ते आतून पाणी जाम भरून जातं ते, आणि भाजी आपली मग अशी तव्यामध्ये टाकल्यानंतर ती जास्तच त्याला पाणी सुटतं, त्यामुळे जरा 5 मिनटं नितळत ठेवायची भाजी आणि मग आपण थोड्या वेळाने भाजी करायला घ्यायची. भाजीची तयारी करतोय तोपर्यंत थोडीशी एक मूठभर डाळ मी इथे पहा तूर डाळ घेतलेली आहे, ती पाण्यात भिजत ठेवलेली आहे आणि मग भाजी करायला घेतलेली आहे. इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे चेचून. लसणाचे एक 7-8 पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्या चेचायच्या बारीक आणि तेलामध्ये टाकायच्या. लसूण भाजल्यानंतर मी इथे हिंग घातलेला आहे. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण भाजल्यानंतर मिरची पण वापरू शकता. मी इथे मिरची वापरणार नाही आहे, लहान मुलं खायचे आहेत त्यामुळं मी ते लाल तिखट थोडं फक्त वापरणार आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर मग कांद्याची पात घालायची आहे चिरलेली. आता मस्तपैकी गॅस मोठा लावायचा आणि गॅसवरती असं वाफवून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर मग लाल तिखट, मीठ चवीनुसार, परत आपण ती डाळ जी भिजत घातली होती तूर डाळ ती घालायची आहे आणि शेंगदाण्याचा कूट हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही काही जणी तांदूळ पण टाकतात थोडेसे आणि एक एक जण फक्त शेंगदाण्याचा कूट घालून पण करतात. कसं आहे की वेगवेगळ्या प्रांतात म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी करतात, त्यामुळे ही आमच्याकडची पद्धत तुम्हाला मी दाखवते. हीच भाजी मिरची घालूनसुद्धा आमच्याकडे करतात. आणि इथे सगळे मसाले घातल्यानंतर हे पहा भरपूर सारी कोथिंबीर पण मी घातलेली आहे. तुम्हाला कोथिंबीर जितकी आवडत असेल तेवढी तुम्ही घाला, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. भाजी शिजत असताना इथे मी कोथिंबीर घातलेली आहे भरपूर. तुम्हाला शिजत असताना जर आवडत नसेल तर तुम्ही नंतरसुद्धा घालू शकता भाजी शिजल्यानंतर. सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण याला आता वाफ काढायची आहे, झाकून ठेवायचं आहे एक 5 मिनटं याच्यातलं पाणी आटेपर्यंत. 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरती वाफवली तरी चालते. मी ही जी भाजी आणली आहे ती एकदम कवळी लुकलुकीत होती, त्यामुळे भाजी लगेच शिजली. आणि गॅस मोठा लावून जरासं मग पाणी आटवलं. भाजी कोवळी असल्यामुळे लगेच शिजते आणि पाणी लवकर आटत नाही आणि त्याला पाणी पण जास्त सुटतं, त्यामुळे जरा गॅस मोठा लावूनच शिजवली आहे.
तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला आवडतात का ते कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. चला तर मग भाजी आमची आता तयार आहे. आता मी जेवायला पण वाढायला सुरुवात केलेली आहे. इथे पहा भाजी आणि त्याच्याबरोबर चपाती आहे. सकाळची वेळ असल्यामुळे आम्ही सकाळी चपात्याच करतो, संध्याकाळी भाकरी असते आमच्यात, त्यामुळं चपाती आहे आता. कोशिंबीर, दही, आमटी वगैरे आणि भात असं जेवणाचं ताट आहे आमचं. कसं वाटलं जेवणाचं ताट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया असाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.